Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. बार्शीटाकळी तालुक्याला चक्रीवादळाचा तडाखा. बार्शीटाकळी तालुक्यातील पिंजर, दगड पारवा, राहीतसह इतर गावांना मंगळवारी दुपारी आलेल्या तुफान चक्रीवादळाचा चांगला तडाखा बसल्याने पिंजर वीज कंपनीचे अकरा खांब पडले, तर दगडपारवा परिसरातील पिकांचं प्रचंड नुकसान झाले. राहीत येथील शेतकरी सुरेश राजाराम सपकाळ यांची बैलजोडी शेत शिवारात आंब्याच्या झाडाला बांधलेली असताना मंगळवार चक्रीवादळाच्या तडाख्याने आंब्याचे झाड कोसळल्याने त्यांचा एक बैल झाडाखाली दबून ठार झाला व परिसरातील घरांची सुद्धा दैना उडाली. याकडे प्रशासनाने लक्ष देण्याची मागणी होत आहे. Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.